नमस्कार, सुस्वागतम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मी तुषार चंद्रशेखर कलाल, गणेशोत्सव मंडळात सजावट प्रमुख म्हणून जबाबदारी आणि आत्ता मार्केट यार्ड शाखेत कार्यरत आहे. गेल्या 38 वर्ष आपल्या गणेशोत्सव मंडळाने पर्यावरणपूरक गणपती स्थापन केलेला आहे. गणपती सोबत आपण पर्यावरणपूरक देखावे सादर करतो. त्यात आपण यापूर्वीचे दोन देखावे सांगतो. क्षेपणास्त्र आणि चंद्रयान असे देखावे आणि पौराणिक देखाव्यामध्ये केदारनाथचं मंदिर गेल्या वर्षी आपण केला. यावर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्षात पदार्पण करीत आहे. यावर्षी मंडळाने नागपूर येथील रेशीमबाग कार्यालयातील परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचं स्मृती मंदिर व श्रद्धेय माधव सदाशिव गोळवळकर यांचं स्मृतिचिन्ह हा देखावा सादर केला आहे. संपूर्ण देखावा बँकेचे कर्मचारी आपले दैनंदिन कामकाज पूर्ण करून वेळात वेळ काढून हा देखावा सादर करतात व संपूर्ण देखावा हा पर्यावरणपूरक वस्तूंनी तयार केलेला आहे. गणपती बाप्पा मोरया.